श्रीराम. मित्रांनो, सिंह राशीसाठी सध्याची ग्रहस्थिती कशी आहे, त्याचबरोबर महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मंगळ कर्क राशीतून नीच होऊन सध्या गोचर करत आहे. गुरु सध्या वृषभ राशीमध्ये आहे आणि शुक्र सध्या धनुराशीमध्ये आहे. याचाच अर्थ असा होतो की तो सिंह राशीसाठी पंचम स्थानातून गोचर करत आहे आणि गुरु वक्री होऊन दशम स्थानातून गोचर करत आहे. तर गुरु आणि शुक्राच्या या ग्रहांच्या सध्याच्या स्थितीमुळे सिंह राशीच्या जातकांसाठी काही विशेष परिणाम होतील. मित्रांनो, करिअर, यश आणि प्रतिष्ठा हे दशमस्थान दाखवत असतं. याच्यामुळे त्यांच्या व्यावसायिक आणि सामाजिक जीवनावर नक्कीच सकारात्मक प्रभाव पडेल. वरिष्ठांकडून त्यांना मान्यता मिळेल, सन्मान होईल. त्याचबरोबर यांनी घेतलेली मेहनत जी आहे ती योग्य दिशेने फळ देईल. कार्यक्षेत्रात सुद्धा मित्रांनो स्थिरता मिळालेली आहे असे आपणास जाणवण्यास सुरुवात होईल आणि तुमच्या निर्णय क्षमतेचा सुद्धा कुठं ना कुठंतरी आदर होईल. शिवाय मित्रांनो, जे नेतृत्व गुण असतं ते सुद्धा अधिक प्रखर होईल, ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या बरोबर काम करणाऱ्या व्यक्तींचं सुद्धा समाधान लाभेल. दशमे गुरुणा स्थिते कर्मसिद्ध्यर्थ भवत्युत समाजे मानम संप्राप्त्यम यत्नादुत्तमं भवेत. याचा अर्थ असा आहे मित्रांनो, दहाव्या स्थानात गुरु असताना व्यक्तीच्या कार्यक्षेत्रात स्थैर्य आणि मान्यता मिळत असते, समाजातील स्थानही वाढत असते आणि कठोर परिश्रमांचे योग्य फळ पण मिळते. मग आपल्याकडून अपेक्षित काय आहे मित्रांनो? व्यवसायात मोठे करार आपण करू शकता, प्रकल्प आपले पूर्ण होऊ शकतात. त्याचबरोबर प्रमोशन किंवा नवीन नोकरीच्या संधीसुद्धा आपल्यासमोर येतील. त्यामुळे करिअरसाठी एक दीर्घकालीन स्थैर्यासाठी हा आपल्याकडे उत्तम काळ तयार झालेला आहे. पंचम स्थान हे मित्रांनो संतती, प्रेम, शिक्षणातील यश, व्यवसायातील यश दाखवत असते किंवा रोगापासून मुक्तीही दाखवत असते. आणि इथं शुक्राचं गोचर होत आहे. पंचमे शुक्रे स्थिते संततीं सुखसिद्धये किंचित क्लेशं च प्रेमे धनो शत्रू भावगते. पाचव्या स्थानातील शुक्र मित्रांनो <clears throat> समजूतदारपणाला चालना देत असतो. संततीसंबंधी आनंदीदायक घटना घडतात, परंतु तो शत्रूच्या राशीत असल्यामुळे आपल्या प्रेमसंबंधांमध्ये ताणतणाव निर्माण करू शकतो. मग याच्यामध्ये काय अपेक्षित आहे मित्रांनो? जे लोक कलाकार आहेत त्यांना मोठ्या संधी तर नक्कीच मिळतील. शिवाय आयुष्यामध्ये जे चढ उतार जाणवत होते त्याच्यामध्ये सुद्धा कमतरता येईल.
आणि संततीच्या बाबतीत आनंददायक वेळ असेल. आपल्या संततीचे कोणते ना कोणते तरी अचिव्हमेंट जे आहे ते आपल्या डोळ्यासमोर दिसायला सुरुवात होईल. मानसिकता आणि आध्यात्मिक प्रगतीसुद्धा ह्या गुरुच्या शुभदृष्टीमुळे होईल. सकारात्मकता आणि आत्मविश्वास पण वाढलेला असेल मित्रांनो. गुरु दशम स्थानात असल्याने तुम्हाला व्यावसायिक लाभ तर नक्कीच मिळतील. शुक्राच्या पंचम स्थानामुळे मनोरंजन, कला किंवा वेगवेगळ्या क्रिएटिव्ह प्रोजेक्ट्समधून तुम्हाला धनलाभसुद्धा होईल. नवीन गुंतवणूक थोडक्यात यशस्वी ठरत असते आणि कुटुंबातील आर्थिक स्थैर्य जे आहे ते सुद्धा मजबूत होत आहे. सिंह राशीच्या जातकांसाठी एक माझा सल्ला असा आहे, करिअरमध्ये सकारात्मक बदलांसाठी या वेळेचा आपण नक्कीच उपयोग करून घ्यावा आणि मोठ्या आर्थिक किंवा कौटुंबिक निर्णयांसाठी अनुभवी व्यक्तींचा सल्ला नक्कीच घ्या. मानसिक स्थिरता आणि आत्मविश्वास वाढण्यासाठी आपण ध्यानधारणा पण तितकीच करणं गरजेचं आहे.